Audio Jungle.
नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा इंदिरानगर वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर या आश्रमशाळेचे योगासन स्पर्धेमध्ये घवघवीत यश. दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्री शिवाजी महाविद्यालय बार्शी येथील संत तुकाराम हॉलमध्ये महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने तालुकास्तरीय योगासन क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सदर स्पर्धेमध्ये प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा वैराग या आश्रमशाळेतील मुला-मुलींनी एकोणीस वर्ष वयोगटामध्ये भाग घेतला होता. एकोणीस वर्षे वयोगटामध्ये योगासन स्पर्धेमध्ये बबलू सतीश राठोड याने द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे. या खेळाडूस मार्गदर्शन व संघ व्यवस्थापक म्हणून श्री अनिल दळवे, पैलवान श्री हनुमंत पांढरमिसे, श्री बाळासाहेब वाळके यांचे मार्गदर्शन लाभले. या यशाबद्दल सर्व खेळाडूंचे व मार्गदर्शक कर्मचारी यांचे संस्थेचे अध्यक्ष व सोलापूर जिल्हा संस्थेचे माजी सदस्य मातोश्री सुरेखा काकी कोरके, जगदंबा परिवाराचे अध्यक्ष डॉक्टर कपिलदादा कोरके, जगदंबा परिवाराचे सचिव डॉक्टर अमितादिदी कोरके, मार्गदर्शक बापू करडे, प्राचार्य खंडेराया घोडके, मुख्याध्यापक विकास पाटील व आश्रमशाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.